अक्का साहेबच आहे का? नाही नाही, आहे आहे तिथं मेकअपच्या मुळे समजलाच नाही ना. भक्ती भाऊजा कुठं आहे? या ब्लॉगरचा असाच मंडळी, असा असाच असा असाच करत राहायचा ना. मंडळी, सोन्याच्या बॉटलीन दूध प्यायला घेतली बघा याने, सोन्याची बॉटल त्याची. ते काका पण बोलता ब्लॉग बनवतात. त्या काकांना बघून तुम्हाला वाटतं काय काका ब्लॉग बनवत असतील? आणि स्वतः बनवताना स्वतः एडिट पण करतात हो का?
2000 पासून मी शूटिंग करत होतो.
ते आता आल्या पायलच्या मावशीकडं. मावशी नमस्कार. आता दोन्हीकडे 10-10 हजार झाले ना, इन्स्टा युट्यूब दोन्हीकडे. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. बोल ना, गणपतीला काय नॉनव्हेज भेटेल का?
नॉनव्हेज पाहिजे मग त्याच बोललो ना, नॉनव्हेज भेटेल का?
बोल ना.
चल.
नाही नाही, बरोबर आहे. सुमित भाऊ आणि तेजस भाऊ यांच्याकडे आपण आलेलो आहोत आणि इकडे आपल्याला दादासाहेब पण भेटले ना आपली वहिनी. मस्त मस्त.
लगीन झाला म्हणून तुम्हाला स्वीट आणले.
हॅलो मंडळी, good evening, have a beautiful day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आज आहे गणपती बाप्पांचा वाढदिवस, त्यामुळे माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्या सर्व फॅमिलीकडून गणेश जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो तुम्हाला माहिती आहे आता गणपती आहेत, सो बरेचसे इन्व्हिटेशन आहेत, सर्वांकडे जाणं पॉसिबल नाही. ज्यांच्या ज्यांच्या ज्यांच्याकडे जमेल त्यांच्याकडे मी आज जातोय. आणि ऑलरेडी मी खूप लेट उठलो होतो, सो संध्याकाळीच चालू आहे, दुपारी खूप ऊन होता. सो आता पटापट निघूया आणि भेटूया आपण पुढे. चला. यो लागला मंडळी, माझ्या मागत लागला तो आला. कुठे चालला? कुठे कुठे? नो अय प्रयाग, बाय बाय. फ्लँकीज दे मला, फ्लँकीज दे. चला मंडळी, खूप दिवसांचा BMW आता याला कसली घरांशी आपण बाहेर पाठवू. तर बघ कोणाला तर बघ, दादाला जा, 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 लवकर जा, लवकर जा ना. मंडळी, पहिलाच दर्शन आपण घेतले ऋतिक संजय. बघा मस्त लाइटिंग विटिंग लावून गणपती आपण बघू शकता तुम्ही. डेकोरेशन कोणी केलं ऋतिक? सांगितलं तर तुम्हीच केला.
नाही, नाही गेला.
कोणी?
माफीच्या वरेने गेले.
मला वाटलं नाही यांनी केला. बस झालं ना, दोन दोन वेळा परसाद येतं का? तू काय रे पाला तर आले तर दुर्की दोन काय विजय झाले काय तू? चला मंडळी, आता भेटतो थोडासा दर्शन घेऊन. चला ना मंडळी, आता आपण आपल्या गावात दर्शन घेतलं आणि आता आपण आल्या वाडेघरला राजूदाच्या इथं. आणि त्याही मस्त ट्रॉफ्यांचं सजावट केले. कोणत्या ट्रॉफ्या आहेत पण या? तू तर कवा केलं?
सर्व वाडेकर गावांच्या.
हा, वाडेकर गावाच्या. तू तर कवा केलं तर दिसलं नाही. सगळ्या वाडेकर टीमच्या मंडळी, जय जलेश्वर ना, जय जलेश्वर टीमच्या मंडळी, त्यांच्या टीमच्या सगळ्या ट्रॉफी आहेत.
हा, जय जय लक्ष्मी.
आता डेकोरेशन आहे. सो आता भेटूया आपण थोडा शिंगा. आई बरे आहेत ना? तर आईचा पण बसल्यान शिंगा खायला, आम्ही पण घेतो शिंगा कोणचाला ना. मंडळी, आता आला मी दातवलेला वेदना आधीच असतं. काय मागला? हा,
फिरायला जायचं आपण, नुसतं काही मागा बिंगाचा नाही, खाया पियाचा मस्त.
हे सगळे मंडळी वैष्णव भाऊ पण आहे इकडं.
चालत कोण चालवलं इकडे?
तुमच्या घरा गणपती ना बोलत ना, कुठे गेलता आता तो? बघ परत वारला कायला नाही ना इकडं बघ ना, लास्ट का आवरा लवकर लागेल माझ्या ब्लॉग मध्ये बघले हो. संदेश दा भरपूर दिवसानंतर भेटले. ए कुठं याला गे का?
हाय कर.
तुझा कुठे गेला?
माझा आला विहान.
वियान इकडे ना.
हाय कर.
अरे अरे हे कुठलं आहे पालाला? चला ना, तुम्ही नाही का जेवायला? तुम्ही जेवायला नाहीत का?
नाही ना, नंतर नंतर पाहुणे जेवायला येऊन घ्या.
अरे ब्लॉगाला गप होत. इकडे वहिनी पण भेटल्या बऱ्याच दिवसांनी. नमस्कार वहिनी. वहिनी एकच द्या वहिनी. बस बस बस, धन्यवाद. ते आता आल्या पायलच्या मावशीकडं. मावशी नमस्कार. दादा साहेब इकडे बसलेले आहेत. सो मस्त दर्शन वगैरे घेतलं आपण. नाही नाही आणले खायला. वाजले बघ किती, 10:45 ना. अजून आम्हाला विक्रांत संजय जायचं आहे. काही खरं नाही मंडळी, तरी जाऊ आपण. त्यांची काय त्यांची जागे असन. 2 वाजे झालं पण आज 3 दिवसाचं कम्प्लीटच करून जाऊ. चला आता भेटूया काहीतरी खाऊन. आला बंटी इथं काहीच घेऊन यायला. बघू काय आणले, दाखव रे काय आणलेला. तुझं आले तर आले जाऊ, लारू पण खायचं म्हणजे देवाला आणायचं सोडून उलटा खायचा.
आधी मिस कॉल देऊन ठेवलेला, चेक करून बघ आता मला तर खायला
काहीच नाही, काहीच नाही मंडळी, काहीच आणलं नाही. खाली आज आले, आले तर आले तसंच खाऊन झाले ना. मला आता पाहिलं नाही, एक आश्चर्याची गोष्ट सांगली. ते काका पण बोलता ब्लॉग बनवतात. त्या काकांना बघून तुम्हाला वाटतं काय काका ब्लॉग बनवत असतील? आणि स्वतः बनवताना स्वतः एडिट पण करतात हो का काका? बेस्ट ऑफ लक. म्हणजे या वयात पण हा क्रेझीपणा पाहिजे.
2000 पासून मी शूटिंग करत होतो.
शूटिंग करत होता का?
मग
माझे ब्लॉगिंग गावापासून चालू केलंय.
मामूस ना
ब्लॉगिंग झाली आता काहीतरी
मावशी हा.
पाहायला मावशी
5-7 वर्ष.
मस्त काका, असंच करत राहा तुम्ही. तुमच्या पिढीच्या लोकांना पण असा उत्साह आला पाहिजे.
आमचा युट्यूबला 2700 आहेत.
इथे आम्हाला थंबनेल एडिट करता नाही येत. काय बोलायचं,
इथं थंबनेल एडिट करता काका ब्लॉग एडिट करता अख्खा.
पनीच्या नावाने.
आता या ब्लॉगर ब्लॉगरचा असाच मंडळी, असा असाच असा असाच करत राहायचा.
असंच असतं समोर असं.
सो आता बंटीचा भेटल्यान ना, तुला वाटेल बंटीच्या बहिणीचा लग्न, तुला वाटेल इथं पत्रिका देऊन मोकळा करेल, जमणार नाही वा. घरा यावा लागेल तर मी येईल, नाही तर नाही. आणि ती सांगतो
मी ओळखत ना तर पाहुणे म्हणून तुम्हाला जावंच लागेल.
हा नाही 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 जमणार नाही. आता आले आपण दापोड्याला ना, आल्याला मला अक्का साहेब दिसते ना.
मोदक देते मोदक.
अक्का साहेब मला लुकच काही समजला नाही, बरोबर अक्का साहेबच आहे का? नाही नाही आहे आहे तिथं मेकअपच्या मुलं समजलाच नाही ना. क्या थोडासा प्रसाद घेतो.
वेगळीच दिसते ना.
नाही इब इब नीता तेव्हा काय या असंच चालू असेल अक्का याच्या कानान त्याच्या कानान.
हा हो, आवराच आवराच.
हा याच चालू असेल ना अक्का दिस, याच्या कानान त्याच्या कानान. मस्त मस्त, एक नंबर. नाही इकडं कसं काम
आल्याबद्दल धन्यवाद.
अरे यांना हरवलेला.
यांना यांना आधीच सांगलेला मी. नाही नाही बस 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 बस, मी गेला अर्धा नको बस.
अक्का घे ना.
अय तुला मी ना
नाही तुमची तुम्हाला हरवलं ते बी मी नव्हता.
हो आरोला ते कोणता डीपी प्रोडक्शन मध्ये होतो मी. हा मग हे का होतो आपल्या फायनलला? अरे तुम्ही पहिल्याच राऊंडला बाहेर झाल्या ना, इथं शनपणा करता का?
तुला पोरावल्यावर पाकिट नाही चॉकलेटांचा.
टाइम अजून मग बायकोला नको घ्या, बायकोला नको.
तू बारीक काय घेते मग? तू काय घेते मग?
हे देवर
मोदक घे, दुसरा काही घे.
मोदक कणाला?
आमच्या पोरांना काम येते. आमच्या म्हणजे आमच्या म्हणजे आम्हा पोरांना, आम्हा पोरांना काम येते. आम्हा पोरांना चुकीला दुरुस्ती असावी. देवर मंडळी घेऊन काहीच येत नाही, जेवून जाम जाता यो.
नाही नाही, पण पोरा होते ना मग तुला याच्यापेक्षा मोठा चॉकलेट
बुंदीचा लाडू कुठे आहे?
विषयच नाही.
आपला बुंदीचा लाडू कुठे आहे?
आहे बघ.
विक्रांत काय झाला?
तो ना आपला बुंदीचा लाडू
विक्रांत
मोत्याचा लाडू.
लगीन झाला म्हणून तुम्हाला स्वीट आणले.
लग्नाला तर बोलला ना, आता स्वीट खायला देतो का नाही. इकडं अनुराधा वँडल बसलेली आहे, प्रणय आहे, रोशन इकडं भक्ती, भक्ती भाऊजा कुठं आहे?
तुम्हाला अजून 2 दिवस कारवले दादा इथं. हे धार.
अरे काय जागरण आले ना झोपतान क बोलशील. या आता म्हणजे लाडू खाऊन भेटू आपण. इथं लाईव्ह सिंगिंग चालू आहे. किसन दादा आपल्या कुठे आणलास? धन्यवाद धन्यवाद. हा आता बाहेर आला काय म्हणजे फेकायचं तर मला आणलं काय? <laughs> मंडळी भेटूया लाडू खाऊन ना, या खाऊन चला. आणि इथं मंडळी आता फेऱ्यांचं गाणे डान्स करायला घेतले ना, ओरिजिनल सिंगर आणले बघा. हे बघा कोलोडे दादा आले ना त्यांना गाणे बोलायला. ते बरोबर आहे, ते ब्लॉगर करून निघले नाही बघा. हे आवरो ब्लॉगर निघले, हिशोब आहे का नाही? हा तो तिकडं अनुराधा ते टिपिंगची प्रॅक्टिस केली दाखव ना इथं. <laughs> नाही मी नाही, तुम्ही नाचा ना. म्हणजे इकडे सिंगर काही कोपऱ्यात गेला मधल्या काही.
काय टेक्निकल रे माहिती जावा कुठे?
ते सांग, ते लागेल तुझे.
अरे कामावर जायचं सकाळी म्हणून
तू वस्तीला येणार होता म्हणून
वाचतील ना.
नाचायचं आपल्याला.
नाही नाही चाललो, येतो लगेच येतो. चालेल मंडळी, काल संध्याकाळनंतर आपण आज भेटतोय आणि आजही दर्शन आहेत. सो आता पटापट निघूया घरून. आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आपण भेटूया आता पुढे. चला ना मंडळी, सोन्याच्या बाटलीन दूध प्यायला घेतली बघा याने, सोन्याची बॉटल त्याची. घे काहीतरी बोल ना, बोल काहीतरी, बोल काहीतरी, बोल जोरान जोरान बोल ना. हे काय झालं होटाला तुझ्या?
माझा अवतार बघा, बोलतो मला घेऊन नको होतं. असू दे, असू दे, नाही काही नाही, काही नाही. तो आता आपण आलाय दर्याच्या नाकवीनाकडे आणि काही शुभेच्छा तुम्हाला. आता तुमचा चॅनल फुल फॉर्मला आहे. जेव्हा आम्ही मागच्या वर्षी एकत्र ब्लॉग केला होता, मला वाटतं एखाद वर्ष झाला असेल ना, एक दीड वर्ष झाला असेल, तेव्हा प्रगतीपथ जरा कमी होतं, पण आता ऑलमोस्ट 10-10 दोन्हीकडे 10-10 हजार झाले ना, इन्स्टा युट्यूब दोन्हीकडे. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. आणि या जरी मेहनत करत असेल ना तरी सपोर्ट इकडं नाही आहे का. आणि कॅमेरा कोण होल्ड करतं? आणि हे कॅमेरा होल्ड हे असतात, दिसायला हा चेहरा दिसतो पण मेहनत या सर्वांची असते. यांचा सपोर्ट, यांचा कॅमेरा होल्ड, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी साजी होत्या. आणि ताईला पुन्हा एकदा शुभेच्छा. शुभेच्छा जाऊन ताईच्या घरचा गणपती बघा. तुम्ही बोला गणपती दाखवत नाही, गेले कशाला, गणपती बघा. आणि दादा पण, दादा बरे आहेत ना? <laughs> सो चला आता थोड्या वेळात भेटू आपण. आपण आता आहेत आटाईला, इथून आपल्याला जायचं गुरवलीला. सो आता इथून थोडंसं चाय नाश्ता करतो आणि भेटू पुढे. चला ना मंडळी, आता आपण आलेलो आहोत गुरवलीला, जे की टिटवालच्या पुढं. निशिकांत दलवी आपला बबल्या भाऊ. चला बबल्या बरं तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघा असेल, बबल्या भाऊला त्याच्या घरी आपण आलेलो आहोत. मस्त गणपतीचं दर्शन बघा, डेकोरेशन पण सुंदर आहे. छोटीशी गणरायांची बालमूर्ती आहे, एकदम स्वीट वाटते मंडळी. आणि डेकोरेशन पण खूप भारी आहे ना. आता कुठे गेली? हाय दीदी, कधीपासून थांबले, ब्लॉग कधी चालू करतं, ब्लॉग कधी चालू करतं, बरोबर ना? म्हणून थांबलेली आपले छोटे छोटे सबस्क्रायबर नाही म्हणता येणार, बबल्या भाऊच्या ताईचे मुलं आहेत ती. आणि आता आपण मस्त काहीतरी खाऊया. बबल्या म्हणजे जाम काही काय आणलं जेवायला नाही का?
आहे ना, चल ना.
काय काय जेवायला लागेल वाटतं?
आहे, चल काय चल.
बोल ना, गणपतीचं काय नॉनव्हेज भेटेल का?
नॉनव्हेज ना पाहिजे, मग त्याच बोललो ना, नॉनव्हेज भेटेल का?
बोल ना.
चल.
हा सो आता मंडळी थोडस खातो. दिप्या भाऊ, दिप्या भाऊ आपल्या बरोबर दाखवायलाच भेटला नाही, तिकडे पण होता आटलीला. दिप्या भाऊ बरोबर खूप दिवसानंतर भेटलेला आपल्याला. नुसतं असतं व्यवस्थित असणं लाजले काय? समोर तो दादा बसे तर लाजले. <laughs> मंडळी आता खाऊया आपण ना, भेटूया खाऊया सगळा. चला सगळा खाऊ, काही ठेवायचा नाही. चला आता भेटूया आपण थोड्या वेळात. चलो स्वतःच वार्ता आम्हाला. या मंडळी आता भेटूया आपण जेवण. आवाज जाणार नाही तुम्हाला माझा. भेटूया आता जेवणच. चला आता आपण आल्या मांडा कोलीवाड्याला. अरे ब्लर होतं काही? हा आता बरोबर आहे, ब्लिंक होतं. नाही नाही बरोबर आहे. सुमित भाऊ आणि तेजस भाऊ यांच्याकडे आपण आलेलो आहोत. आणि इकडे आपल्याला दादासाहेब पण भेटल्या ना आपली वहिनी. आता बघ बोलला की काय कुठले नाते तुम्ही? सासरवाडीच्या नात्यान तेजस भाऊच्या. आणि इकडे जतीन भाऊ पण आहे. आणि जतीन भाऊला सबस्क्राईब करा. जतीन भाऊ नाव काय चॅनलचा?
जतीन म्हात्रे 557.
हे हो काही इंटरव्ह्यू नाही का जरा जोरात आज सांग ना. त्याला वाटलं इंटरव्ह्यू जतीन म्हात्रे काय बोला काहीतरी आस्ती सांगा.
असू दे ना, जतीन म्हात्रे 557 ब्लॉग्स.
जतीन म्हात्रे. मंडळी आपल्या भावाला पण सबस्क्राईब करा. जे जे त्यांनी कोणी बघत असेल. कुठला भाऊ तू? मी विसरतो का काय वसारचा आहे.
डावलपाडा, डावलपाडा वसा वसा.
वसार साईडचे लोक आहेत तर करा ना, आपल्या इकडचे पण करा. मस्त फॅमिली ब्लॉग असेल ना. आई इकडे बसले, प्रसाद वाटायला ठेवले आईला. आईने मला अर्धवटच प्रसाद दिला. सत्यनारायणाचा रव्याचा प्रसादच दिला आणि मोदक दिला. हा आता देऊन काय? नाही, तो नको. तो प्रत्येक वर्षी मलाच ठेवतो. मी मागच्या वर्षी पण तो मोठा मोदक मलाच बोलतो. नाही नाही, नको आई, खातो की खातो. सो मंडळी, आता थोडा आमचा जरा विषय झाले, विशू केने तुझ्या वरनच झाले, तो विषय जरा डिस्कस करताना भेटू पुरं. मंडळी, हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल, if any reason, छोटासा ब्लॉग होता आणि छोटे छोटे क्लिप्स गेले सगळीकडे, आपल्याला जास्त काही घेता आला नाही. पण आवडला असेल ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय. उद्याच्या ब्लॉगमध्ये बोललो कारण आपण आता गणपतीचे दर्शन घेणार उद्या सुद्धा. सो भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो.